सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला तब्बल दोनशे अडतीस कोटी त्रेचाळीस लाख रुपयांचं नुकसान झाल्याची धक्कादायक माहिती आता चौकशी दरम्यान समोर आल्याचं कळतंय. यामुळे एकच खळबळ उडालेली आहे. सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला तब्बल दोनशे अडतीस कोटी त्रेचाळीस लाख रुपयांचं नुकसान झाल्याची ही माहिती कळतीये. यात अनियमित कर्ज वाटपामुळे हे बँकेचं एवढ्या कोटींचं नुकसान झाल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. आता निश्चित करण्यात आलेल्या संपूर्ण रकमेची वसुली या प्रकरणातील दोषींकडून करण्याचे आदेश चौकशी अधिकारी डॉक्टर किशोर तोष्णीवाल यांनी दिले आहेत. सोलापूर जिल्ह्यातील दिग्गज नेते नेते मंडळी या प्रकरणी अडचणीत येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. या संदर्भात आपले प्रतिनिधी सुनील दिवाण यांच्याकडनं आपण अधिक माहिती घेऊया. सुनील, नक्की काय प्रकरण आहे हे आणि त्यामध्ये काही वरिष्ठ नेत्यांची किंवा तिथे तिथल्या स्थानिक नेते सुद्धा अडचणीत येण्याची शक्यता आहे का?
पूर्वी सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँक म्हणजे डी सी सी बँक ज्याला म्हणलं जातं, ही बँक पूर्वी खूप सक्षम अशी बँक होती. मात्र नंतरच्या काळात राजकीय हस्तक्षेपामुळे ज्या पद्धतीनं कर्जाचं वाटप झालं आणि ही कर्जाची रिकव्हरी न झाल्यामुळं बँक बंद पडायच्या मार्गावर आली होती. सध्या बँकेवर प्रशासक नेमलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या बँकेची चौकशी सुरू होती आणि या चौकशीमध्ये अनेक जणांची नावं समोर आलेली आहेत.
हम्म
त्यात अगदी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्यावर तीस कोटी सत्तावीस लाखाची जबाबदारी फिक्स करण्यात आलेली आहे. दिलीप सोपल जे माजी मंत्री आहेत आणि आता आमदार म्हणून निवडून आले त्यांच्यावरही अशाच पद्धतीची तीस कोटीची जबाबदारी फिक्स करण्यात आलेली आहे. दुसरे संचालक दीपक आबा साळुंखे जे सांगोल्यातून उबाठा गटाकडनं निवडणूक लढले होते त्यांच्यावर वीस कोटी बहात्तर लाखाची थकबाकी दाखवण्यात आलेली आहे, त्यांच्याकडनं जे कर्ज वाटप झालेले आहे. अशा पद्धतीनं अनेक नेते, त्यात दिवंगत नेते सुधाकर परिचारक आहेत, दिवंगत सहकार मंत्री प्रतापसिंह मोहिते पाटील आहेत, माजी आमदार राजन पाटील आहेत, गणपतराव देशमुखांचे चिरंजीव चंद्रकांत देशमुख आहेत, सध्याचे भाजपचे विधान परिषद आमदार रणजितसिंह मोहिते पाटील आहेत, माजी आमदार जयवंतराव जगताप आहेत.
हम्म
जवळपास बत्तीस संचालक यामध्ये आहेत जे दिग्गज म्हणून जिल्ह्यात ओळखले जातात. याशिवाय दोन बँक अधिकारी आणि एक सी ए अशा जवळपास पस्तीस लोकांवर ही जबाबदारी फिक्स करण्यात आलेली आहे. या नुकसानीला त्याला जबाबदार धरलेला आहे आणि दोनशे अडोतीस कोटी त्रेचाळीस लाखाची ही जी रक्कम आहे ही बारा टक्के व्याजाने वसूल करावी असे आदेश आता देण्यात आलेले आहेत.
हम्म
त्यामुळे हे जिल्ह्यातले सर्वच नेते आता अडचणीत येणार आहेत आणि एवढी मोठी रक्कम जी एक एका काळी अतिशय चांगली बँक म्हणून ओळखली जात होती त्या ती बँक सध्या ज्यामुळे अडचणीत आली त्याच्या वसुलीसाठी आता आदेश निघालेले आहेत.
हम्म
त्यामुळे यातले बहुतांश नेते जे आहेत ते महाविकास आघाडीकडचे असल्यामुळं आता ह्याची वसुलीला सुरुवात होणार एवढं नक्की आणि यामुळं अनेक दिग्गज आर्थिक अडचणीत सापडणार आहेत.
हम्म
पूर्वी.
हम्म हम्म धन्यवाद सुनील आपण दिलेल्या माहितीबद्दल. तर ही बातमी सोलापूरची आहे आणि सोलापूरमध्ये अनेक ज्येष्ठ नेत्यांवरती अशा पद्धतीने ठपका ठेवण्यात आलेल्याचं कळतंय.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.